आपण मागे ऑप्शन म्हणजे काय हे समजून घेतलं, शिवाय त्याबाबत ट्रेडिंग प्लॅटफॉर्मला लाईव्ह माहितीही बघितली. परंतु त्यासंबंधित काही गोष्टी आपण समजून घेणे गरजेचे आहे, जसे की spot price, strike price, at the money, in the money व आउट the मनी. आपण निफ्टी 25,300ला ट्रेड करीत होता म्हणून 25,300 प्रमाणे कॉल व पुट ॲड करून त्यांची माहिती घेतली. येथे ही निफ्टी 25,300 प्राईस आहे, त्या spot price असे म्हणतात आणि या प्राईसनुसार आपण 25,300चे 25,300 सी व 25,300 पी ॲड केले. ह्या आहेत at the money strike price. Spot प्राईसनुसारच strike price असेल तर त्यास ॲट the मनी म्हणजे ATM strike price contract म्हणतात. आपण स्पॉट प्राईसनुसार पुढील किंवा मागील strike price कॉन्ट्रॅक्टही ट्रेड करू शकतो, म्हणजे आपण इन the मनी किंवा out the money strike price घेऊनही ट्रेडिंग करू शकतो. कॉल आणि पुट यांच्या इन the money ITM व out the money OTM strike price ह्या वेगवेगळ्या असतात. ते कसे हे निफ्टीच्या 25,300 या स्पॉट प्राईसनुसार व्यवस्थित समजून घेऊया. निफ्टी 25,300 ही जर spot price असेल तर 25,300 सी व 25,300 पी ह्या strike price झाल्या at the money strike price. आता 25,300 स्पॉट प्राईसनुसार सी व पीच्या इन the मनी व out the money strike price बघूया. 25,300 spot price आणि at the money strike प्राईसनुसार call म्हणजे सीच्या in the money strike price असतील 25,200, 25,100 किंवा 25,000, तर out the money strike price असतील 25,400, 25,500 किंवा 25,600. In the money strike price जेवढी लांबची तेवढी महाग, प्रीमियम जास्त, तसेच जेवढी जवळची तेवढी स्वस्त, प्रीमियम कमी व आउट the मनी आणखीन स्वस्त होत जातो. येथे आपण ते बघू शकतो. आता पुट बघूया. 25,300 spot price आणि at the money strike प्राईसनुसार put म्हणजे पीच्या in the money strike price असतील 25,400, 25,500 किंवा 25,600 आणि out the money strike price असतील 25,200, 25,100 किंवा 25,000. येथेही आपण बघू शकतो इन the मनी महाग तर आउट the मनी स्वस्त, म्हणजे प्रीमियममधील होणारा बदल. तर ही झाली ऑप्शनबाबत spot price, strike price, at the money, in the money आणि आउट the मनीची माहिती.